तर मित्रांनो, आता संध्याकाळी खायला म्हणून बघा आमच्यात भेळ करायचं चालू आहे. आणि भेळ करण्यासाठी सगळ्यात पहिली प्रोसेस म्हणजे बघा, गुळाचं पाणी या ठिकाणी आम्ही करून घेतले, गरम करून थोडंसं पाहू शकता गुळाचं पाणी घेतले. त्यानंतर ना दुसरी गोष्ट, इकडं कांदा आणि टोमॅटो पण चिरून घेतला आहे. आणि आपल्याला लागणारा कांदा, टोमॅटो, गुळाचं पाणी आणि वरनं फरसाणा, सेव काय असेल ती. आणि चिवडा केलेला दिवाळीत तसाच आहे चिवडा, त्याचीच आता करायची भेळ. आणि आमची आई करायला लागली इकडे भेळ. आणि अशी चिवडा वतायचा पाण्यात, तर आता त्यात काय पाहिजे थोडं आपल्याला चिवडा वतायचा आणि चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं. दोन प्रकारचा चिवडा आहे वेगवेगळा, त्यात कांदा, टोमॅटो, मिरची मिक्स करायची. सॉरी, मिरची म्हणाले, कांदा आणि टोमॅटो घालायचं ना असं गरा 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 फिरवायचं आणि वरनं शेव असेल तर शेव, फरसाणा वगैरे टाकायचं. मग एक नंबर होत्या बघा भेळ, तुम्ही करून बघा. आणि याच्या पण पेक्षा वेगळं कुणाला जमत असेल तर ते तसे पण सांगा, आम्ही पण ट्राय करतो. बघा कसं आहे, कशी छान दिसते का नाही, एकच नंबर. अशी जर भेळ तुम्ही करून खाल्ली तर परत यात्रेमध्ये सुद्धा असते तुम्हाला टेस्ट लागणार नाही. घरात तुम्ही ट्राय करून बघा एकदा, यात्रेमध्ये सुद्धा एवढी टेस्ट लागणार नाही. आता आणलाय थोडासा फरसाणा बघा, वरनं फरसाण टाकायचं चालू. बघा कसं आहे, एकच नंबर भेळ, बघूनच तोंडाला पाणी सुटते. आणि आता अनेक फरसाणा टाकून थोडंसं मिक्स करून घ्यायला चालू आहे. बघा कशी दिसते, छान असं नादच खोळा, एक नंबर. आणि आता आपण खायला तयार. इकडे भेळ मस्तपैकी झालेली आहे. आणि आता चला डायरेक्ट मी पातेल्यातनंच खाणार आहे, कारण दुसरं कोण खात नाही, माझ्यासाठीच केल्या. आणि सांगतो तुम्हाला खाऊन कशा झाल्या. एक नंबर झाल्या, खरंच एक नंबर झाल्या. तुम्ही पण ट्राय करून बघा, यात्रेतल्यापेक्षा सुद्धा मस्त लागते भेळ ही, नाद खुळा भेळ झालेली आहे. ट्राय करून बघा घरी तुमच्या, शंभर टक्के तुम्हाला छान वाटणार. एकच नंबर झाले. हे खाल्ले म्हणजे यात्रेतली भेळच खाऊ वाटत नाही तुम्हाला.
आणि अजून जर कोणाकडे काय ह्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने करायची काय असेल आयडिया तर नक्कीच सांगा आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा.